फिटे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश फिटे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश दरी खोऱ्यातून वाहे एक प्रकाश प्रकाश फिटे अंधारा मुकड़े आकाश रान जागे झाले सारे हो पायवाटा जाग्याल रान जागे झाले सारे पायवाटा जाग्याल्या सूर्य जन्मता डोंगरी संगे जागल्या साऊल्या हो हो एक अनोखे लावण्य आले भरास भरास फिटे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश दब पिऊन नवेली झाली गवतांची पाती दव पिऊन नवेली झाली गवतांची पाती गाणी जुनीच नव्याने आली पाखरांच्या ओठी हो हो क्षणापूर्वीचे पालटे जग उदास उदास फिटे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश झाला आजचा प्रकाश जुना कालचा काळोख झाला आजचा प्रकाश जुना कालचा काळोख चा चा चांदण्याला किरणांचा सोनसळी अभिषेक चांदण्याला किरणांचा सोनसळी अभिषेक सारे रोजचे तरीही सारे रोजचे तरीही नवा सुवास सुवास फिटे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश दरी खोऱ्यातून वाहे एक प्रकाश प्रकाश